चल खोटेची
थेट पन शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक शून्य बे थेट त्रेचाळीस शून्य च थेट पंच थेट सेहेचाळीस शून्य आठ थेट आठ थेट एकोण शून्य पन थेट एक शून्य बा थेट त्रेपन्न शून्य चौ थेट पंच शून्य छप थेट सत थेट आठ शून्य एक थेट एक मी शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
चिखल चिखले सारा खोटं बोलणं. शांत माणसाशी कधी खोटं बोलायचं. अरे राम, शांत लोकांशी खोटं बोलणं.
एक आता पहा.
पटापट कमेंट करा भावांनो, लाईव्हला लाईक करा. Good morning. इमानदारीच्या ना खऱ्या I डीना कमेंट करायची बरं का. आता आजपासून असं सुरू करणार मी. जे खोटं बोललं तर त्याचं मी कसा भांडं फोडतो मग विचार करायचा. मला खोटं बोललेलं आवडणार नाही आता. पहिल्यांदा तरी खोटं बोललेलं मी पोटात सबदून घ्यायचो, आता नाही सबदून घेणार बरं का मित्रांनो. इमानदारीचे ना कमेंट करायची. आणि हो, आपल्या लाईव्हवरती ताई दादा असते इतर बाहेरचे, तर त्यांना पण इमानदारीच्या ना कमेंट करायची. मी नाही, मी असो या कोणी असो, इमानदारीच्या ना बोलायचं, इमानदारीच्या ना राहायचं. असं खोटं बोलून चालणार नाही.
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
तर म्हणून म्हणतो कमेंट करा इमानदारीच्या ना. इमानदारी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. आणि हो, माझ्यासमोर खोटं चालणार नाही. मला इथे लाईक कळती आणि कमेंटसुद्धा कळतात. मला दिसत नाही म्हणून मला झेंडू समजू नका.
सहा आता पाहत आहेत शून्य लाईक.
मी पण चांगलं पोटापोटातलं आताडे पाताडे ओळखून घेतोय, पण मी उघडं चिप बस.
तीन थेट हा र म कॅ श न च टायगर एफ एफ हा भाई बटण सूचीमध्ये आहे दोन आयटम.
नमस्ते नमस्ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर मला इमानदारीच्यानं पाहिजे, इमानदारीच्यानं कमेंट करायची. मला दिसत नाही म्हणून असा गलत फायदा घेतला तर मला आवडणार नाही ते.
राकेश महेत्रे तीस. दिलीप भाऊ नमस्कार लाईक डन बटन.
नमस्कार राकेश दादा, नमस्कार. हा माणूस
सक्रिय करण्यासाठी राकेश महेत्रे तीस.
इमानदारीच्यानं कमेंट करतो.
मी हसतो तुम्ही पण हसायलाच पाहिजे बटन.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
सक्रिय राकेश महेत्रे तीस. शुभ सकाळ सर्वांना बटन.
शुभ सकाळ सर्वांना.
चॅट पर्याय बटन सु राकेश महेत्रे तीस. दिलीप भाऊ चहा नाश्ता झाला का बटन सूचीमध्ये आहे हा आयटम.
हो दादा. तर तुम्हाला म्हण सांगू इच्छितो की कोणा ताई दादांची आई असेल तर तिथे इमानदारीच्यानं कमेंट करायची, कोणी चुकीची कमेंट करू नका.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी असो कोणी असो. आणि हो, माझ्यासारख्याला तर बिलकुल आता उल्लू बनवायचा प्रयत्न नका करू, नाहीतर मी उगाच डायरेक्ट ढगात पाठवण्याचा प्रयत्न करणार. इमानदारीच्यानं कमेंट करायची आणि इमानदारी I D असली पाहिजे, नाहीतर मी कसला कसला बोलील विचार करा, याच्यावर तुम्ही विचार करा. मी एक भावाच्या नात्यानं तुम्हाला चांगलं बोलतो तर तुम्ही डायरेक्टली माझ्याशी खोटं बोलतात. काल मी जे माणूस माझ्या नजरेत बसलेलं असलं, जे माझ्या मान ज्याचा आवाज मी कानात ऐकलेला असला तर त्या माणसाला मी पटकन पकडतोय. तर इमानदारीच्यानं कमेंट करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. दुश्मनी नाही तुमची माझी, पण खोटं बोलून कोणाला कमेंट करू नका. ही विच ही माझी तुम्हाला सल्ला आहे, कळकळीची विनंती आहे. कोणी ताई असेल, दादा असेल तर त्याला इमानदारीच्यानं कमेंट करायचं, कळलं ना?
चॅट शे कॅमे मा र हा थे पाच मिनिट अठरा आता पाहत आहेत पाच लाईक.
तर कसे आहात सर्व मित्रमंडळी? तर इमानदारीच्यानं कमेंट करा भावांनो. आणि तुम्ही पण माझे भाऊच आहे, पण कोण्या ताई दादांच्या याच्यावर तुम्ही गलत कमेंट नका करू. मी असो कोणी असो, सगळ्यांना सारखंच कमेंट करायची आणि कोणात भेदभाव नका करू मित्रांनो. ही
दहा आता पाहत आहेत पाच लाईक.
ही कळकळीची विनंती. किसके साथ भेदभाव मत करो भैया, चाहे वो बाहर का राज्य वाला हो या महाराष्ट्रियन हो, सब अपने हैं, एक ही देश के रहने वाले हैं और एक ही भूमि पर रहते हैं.
पाच थे हा श न च राकेश चॅट पर्याय राकेश महेत्रे तीस. दिलीप भाऊ चहा नाश चॅट यू समुदाय चॅट यूट्यूब निवड निवडलं यूट्यूब चॅट पर्याय बटन श लाईव्ह राकेश महेत्रे तीस दिलीप भाऊ चहा नाश लाय श चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हो दादा. तर म्हणून म्हणतो इमानदारीच्याने कमेंट करा मित्रांनो,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. इकडे कमेंट करतात तिकडे नाही, सगळ्यांना सारखं कमेंट करायची, कोणालाच भेदभाव करायचा नाही. कोणी बुजुर्ग व्यक्ती यूट्यूबर असेल तर त्यांना पण इमानदारीच्यानं कमेंट करायची, त्यांचा आदर्शाचं पालन करायचं आपण. तर मित्रांनो कमेंट करा.
निर्म कॅमे हाय थेट सात आता पाहत आहेत पाच लाईक.
सात लोक I C सीवरती कमेंट करा, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ही कळकळीची विनंती आहे. बोला. बाकीच्या लाईव्हवरती कसा पटापट मिट्टू सारखं बोलतात तसं इकडं पण बोलायचं.
पाच आता पाहत आहेत पाच लाईक.
जैसे मिट्टू के जैसा मीठा मीठा बातें करते ना पोपट के जैसे, वहाँ पे भी अच्छा अच्छा कमेंट करो. यहाँ पे मी खरं बोलतोय म्हणून तुम्ही निघून जातात, जरा खोटं बोलत असलो असतो ना तर कोणीच नसतं निघून गेलंय. तर म्हणून म्हणतो बा
सहा आता पाहत आहेत सहा लाईक.
इमानदारीच्यानं कमेंट करत राहा, लाईव्हला लाईक करा आणि कोणाचाच भेदभाव नका करू. जिकडं दमदाटी असते तर तिकडे तुम्ही आदराने कमेंट करतात, पण जो माणूस इमानदारीने तुम्हाला भावासारखा मानतो त्या माणसाला कधीच चुकून उलटं सुलटं नका बोलू. आणि इमानदारीच्यानं लाईक केलं ना तर लाईक केलं म्हणायचं. काल माझ्या नजरेत असंच घडलं की लाईक डन, तिथं लाईक पाहिलं झिरो. मला कमी नका समजू, मी काही
तीन आता पाहत आहेत सहा लाईक.
मी काही कच्ची गोळी खाल्लेली नाहीये, मला दिसत नाही म्हणून, पण माझा अंतरात्मा माझं यंत्र सांगतं की कोणा कोणा लाईक केली, कोणी कोणी नाही, कोणी कोणी कमेंट केली. पहिल्यानं मी सगळ्यांना चांगलं मानायचो, आता सुद्धा मानतोय. पण असं काय मित्रांनो, जिकडं जातात तिकडं चांगलं दिसलं तुम्हाला
दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
बिंदास गेले चालते, मला काही याच्यात हरकत नाहीये. पण मी तुम्हाला सगळ्यांना भावासारखं मानतो, पण तुम्ही माझ्यासोबत असं का करता? ही तुम्हाला आहे ना चार पाच माणसं अशी की ते इमानदारीच्या ना माझ्या लाईव्हमध्ये येतात.
तीन आता पाहत आहेत सहा लाईक.
चार पाच माणसं अशी असते की ती इमानदारीच्या ना माझ्या लाईव्हमध्ये येते आणि त्या माणसाला मी कधी दोष देऊ शकणार नाही आणि त्या माणसाचं मी नाव घेऊ शकत नाही. कोण कोण येते कोण कोण नाही, तुमच्या डोळ्यासमोरच उदाहरण आहे. कारण की बाकीच्यांना पण वाटेल दिलीप दादा आम्ही येत नाही का तुमच्या लाईव्हवरती, पण ते माणसं असे पाच सहा माणसं अशी आहे की इमानदारीच्याने कमेंट करेल आणि इमानदारीच्याने सपोर्ट करेल.
एक्स वाय झेड कोणी असो ते ते सपोर्ट करतोच मनापासून.
सहा आता पाहत आहेत सहा लाईक.
तर म्हणून म्हणतो भावांनो, इमानदारीच्यानं कमेंट करा. मी पण तुमचा भाऊ आहे रे भाऊ. आणि तुम्ही असे अपंग माणसासोबत असं कसं असतं? इमानदारीच्यानं कमेंट करत राहा, इमानदारीच्यानं स-
तीन आता पाहत आहेत सहा लाईक.
आ, जा जा बिंदास जा दादांनो, मला काही त्याचा राग मानून घेता येत नाही, मला काही त्याचा राग येत नाही आहे. आणि जिकडं चांगलं असलं तुम तुमच्या चांगल्या चांगल्या सारख्यांना तुम्ही कमेंट करता, तो दमदाटी देणारा असो कसा असो, तुम्ही त्याला चांगल्याला सपोर्ट करता मित्र हो. काय मला, अरे मी तुम्हाला कोणासोबत भेदभाव केलेला नाही, कोणासोबत भांडलो नाही. मला हीच खंत वाटते मित्रांनो की तुमच्या समोर काय मी चुकीचा बोललो असेल तर म्हणा बाबा तिकडं बिंदास माझी बदनामी करा की दिलीप दादा असं असं बोलतोय म्हणून, बिंदास मला त्याचा काही राग येणार नाही. पण जे चार पाच माणसं इमानदारीच्यानं येतात ना, खरं ब त्याला मी कधी विसरणार नाही. ते असे बोलून दाखवत नाही की दादा मी तुमच्यापर्यंत शेवटपर्यंत राहू, असं राहू, पण ते त्याचं वच बिना बोलता ते त्यांचं वचन खरं करून दाखवतात. आणि हो मित्रांनो, सगळ्यांच्या लाईव्हवरती येणं माझं शक्य होत नाही, कारण की का काही रिझन असतं माझ्या मागे. कारण की बरेचसे लोक म्हणतात की दादा आम्ही तुमच्या लाईव्ह येतो, तुम्ही का नाही येत? दादांनो क्षमा असावी, मी येत असतो कधीमध्ये, जात असतो. आणि हो मला काही त्याचा फरक पडत नाही आणि मला काही अ, त्याचा काही वाटत नाही.
दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
बिंदास जा दादा हो, ज्याला कमेंट करायचं असेल त्यांनी कमेंट करा, सपोर्ट करायचा असेल सपोर्ट करा, माझी काही जबरदस्ती नाही. आणि हो सांगायचं तात्पर्य आहे, पण खोटं कोणासोबत बोलू नका, ही कळकळीची विनंती भावांनो. इम कमेंट करायची असेल ना तर इमानदारीच्याने करायचं. मी काय तुम्हाला हसून, मला काही एवढं हसता येत नाही, कारण की माझी जिंदगीतच रडणं लिहिलेलं आहे. मला काही एवढं हसून बोलून, अं, हसून एवढं बोलता येत नाही. आणि हो मला काही इकडे
चार आता पाहत आहेत सहा लाईक.
मला काही एवढं अ, इकडे एरिया दाखवता येत नाही, काय नाही आहे. आणि हो चांगल्यासोबतच चांगला असतो मी, पण तुम्ही जिकडे एंटरटेनमेंट असतं थोडा एंटरटेनमेंट करतोच म्हणा मी तुमचं, पण मला एवढं जिंदगीतच जीवनामध्ये रडणं लिहिलेलं आहे आमच्या, मी असो सीमाताई असो, तर आमच्या जिंदगीमध्येच रडणं लिहिलेलं आहे काय ना. आणि हो तुम्हाला सांगू इच्छितो बाबांनो, मला तुमच्यावर काही द्वेष काढायचा नाही, काही राग नाही माझा, पण इमानदारीच्या ना कधी कधी जिकडं जे काय असेल ना तिकडं तुम्ही पटकन जातात. पण चार पाच माणसं असे ते बिना वचन निभवता, म्हणजे बिना
तीन आता पाहत आहेत सहा लाईक.
सॉरी, जे काही चुकलं असेल माफ करा, जे काही बोलून नाही दाखवत पण ते चार पाच माणसं करून दाखवतात. मी त्यांचं नाव घेऊ शकत नाही, परत परत सांगतो. ते असं म्हणत नाही दादा मी तुम्हाला शेवटपर्यंत सपोर्ट करत नाही, पण ते ते हां ते असं म्हणत नाही की दादा मी तुम्हाला शेवटपर्यंत सपोर्ट करू, पण ते बिना बोलताच करून दाखवतात.
एक आता पाहत आहेत सहा लाईक.
बिंदास जा दादांनो, मला काही त्याचा राग नाही आहे. आणि हो, कोण्या ताई दादांचं मन नका दुखू, ही इमानदारीची आणि माझी कळकळीची विनंती आहे. आणि लाईक केलं ना, कमेंट केलं ना, तर इमानदारीच्याने कमेंट करत राहा. आणि हो, मला याचा काही फरक पडत नाही आणि कोणी कोणाचं सगळं नसतं इथे. तर सर्वांना सारखाच मान द्या मित्रांनो, माझ्यासारख्या सीमाताईसारख्या माणसाला आणि सगळ्या सारख्यांना मान देत असतो आम्ही. आमचे अपंग लोक कोणाला काही
दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
आमचे अपंग लोक काही कोणाला खोटं बोलत नाहीये. जिथं तुम्ही सारख्या तुमच्यासारख्या लोकांना इतके इतके जातात, तुम्ही जॉईन करतात. आमच्या जीवनामध्ये रडणं लिहिलेलं आहे भावांनो, आणि आम्हाला कोणाची जबरदस्ती नाहीये. जे काही
एक आता पाहत आहेत सहा लाईक.
जे काही तुमच्या मनामध्ये खंत असेल बिंदास आमची माझी बदनामी करू शकता, याचा काही मला हरकत नाहीये बरं का मित्रांनो, मला काही याचं वाटत नाहीये. चुकलं असेल तर माफ करा, शेवटी शेवटी सांगू. पण जे चा चार पाच जे व्यक्ती येतात ते असे बोलून दाखवत नाही, पण ते करून दाखवतात. मी नाव घेऊ शकत नाही. चला मी
शून्य आता पाहत आहेत सहा लाईक.
मी त्यांचं नाव घेऊन दाखवतो. शिवादादा आहे, आपले अशोक दादा आहे, आपले जे कोणी व्यक्ती आहे, विनू दादा असेल, ते ते का मी माझे काही जवळचे नाही आहे की त्यांचं मी तारीफ करतो म्हणून, पण ते बिना बोलता ते सपोर्ट करतात. कोणाला असं म्हणत नाही की मी शेवटपर्यंत सपोर्ट करून शेवटपर्यंत सपो हा ते कोणाला असं म्हणत नाही की दादा मी शेवटपर्यंत सपोर्ट करेल, पण ते बोलून नाही दाखवत, पण ते करून दाखवतात. अशी ते माणसं आहे आणि शेवटपर्यंत ते बिना बोलता सपोर्ट करतात बरं का, असे लोक आहे. आणि एक तो संजय दादा, असे सात आठ माणसं तर आहे. आणि ती कर्नाटकहून एक ताई असती, ती महिन्यातून तरी एकदा विचारते,
एक आता पाहत आहेत सहा लाईक.
का रे दादा तू एवढ्या दिवसातून लाईव्ह घेतली. तिला खरंच ती मिस करते. आणि एक आर जे महाराष्ट्र ऑफिशियल, ती ताई शेवटपर्यंत माझ्या पाठीशी आहे. बिना बोलता
शून्य आता पाहत आहेत सहा लाईक.
बिना बोलता ती सपोर्ट करते. आणि एक नयनदीप ताई, या असे बरेचसे लोक आहे की ते बोलून नाही दाखवत, करून दाखवतात. अशी व्यक्ती आहे. राग आला तर चालेल. एक आमच्या रूपाताई आहे की ते, आणि एक संगीताताई आहे, बोलून नाही दाखवत पण ते इमानदारीच्या ना कमेंट करतात, येतात लाईव्हवरती. त्यांचे कामं असून लहान बा लेकरांना दीडशे दोनशे लेकरांना ॲडजस्ट करून ते इथे येतात. हा चुकला असेल तर माफ करा. आणि याच्या पुढं मी येत राहील लाईव्हला इमानदारीच्या न, आणि शक्य होत तेवढ्याच्या लाईव्हला येत राहील,
एक आता पाहत आहेत सहा लाईक.
शक्य होईल जेवढ्याच्या लाईव्हला येत राहील. आणि तो राकेश दादा बिचारा माणूस, तो भला माणूस आहे. असे बरेचसे लोक आहे की ते येतात, बिना बोलता ते सपोर्ट करून दाखवतात. ते म्हणून नाही दाखवत की मी आम्ही शेवटपर्यंत दादा तुम्हाला सपोर्ट करू, पण ते करून दाखवतात बिना बोलता. असे ते बोलून दाखवत नाही. असे तीस चाळीस तीस चाळीस टक्के लोक आहे की ते बोलतात, आणि जे तीन चाळीस टक्के वीस तीस टक्के लोक आहे ते खरं करून दाखवतात.
शून्य आता पाहत आहेत सहा लाईक.
शेवटी शेवटी मी तुम्हाला सांगतो, ज्याला यायचं असेल तर त्याने या भावांनो. आणि हो, इमानदारीच्या ना कोणाला फसू नका, ही माझी कळकळीची विनंती आहे. बिंदास तुम्हाला काय माझ्याबद्दल खंत वाटत असेल, राग येत असेल तर येऊ द्या. मी बोलतोय ते खरं बोलतोय. बाय बाय तुम्हाला.
राकेश महे रा रा लाईव्ह चॅट श चॅट प ने शे कॅमे मा र हा
आणि एक ज जाता जाता सांगतो, एक तनुताई, त्या पण इमानदारीच्याने येतात बिचाऱ्या आणि त्या सगळ्यांना सपोर्ट करतात. तर सर्वांना बाय बाय. चुकलं असेल, मागलं असेल तर माफ करा. माझे काही कोणाला दबाव नसतो कोणाला, आणि दमदाटी पण नसते. आणि जे वीस तीस टक्केवाले लोक आहे सपोर्ट करणारे, तर ते बोलून नाही दाखवत, तर ते करून दाखवतात. ही सगळ्यांना सांगतो मित्रांनो. Bye bye.
री म कॅम मा रिटच हा समाप्त. तुम्ही ठीक आहे. यूट्यूब माय री.